Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नका, madhukar ghare यांचे मतदारांना आवाहन. यावेळी अंतर भरून काढणार, विजय 9 तारखेला ऑन पेपर दिसेल. आर्या सचिन बासरे. raigad जिल्हा परिषद आणि karjat panchayat समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मित्रपक्षांच्या संयुक्त परिवर्तन विकास आघाडीकडून karjat तालुक्यात प्रचाराला जोरदार सुरुवात झालीय. मोठे वेणगाव पंचायत समिती गणातील आजच्या प्रचार दौऱ्याची सुरुवात वेणगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुष्पहार अर्पण करून आणि नारळ फोडून करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण वेणगाव परिसरात घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला.
आज आम्ही येथे वेणगाव जिल्हा परिषद गणाच्या प्रचारासंदर्भात आम्ही गेले 5 ते 6 दिवस या गणामध्ये अतिशय जोरदारप्रमाणे प्रचंड कार्यकर्त्यांच्या उत्साहामध्ये प्रचार करत आहोत. आणि प्रत्येक गावामध्ये जेव्हा आम्ही वेणगाव पंचायत समिती गणामध्ये प्रचार करत असताना प्रत्येक गावामध्ये आमच्या उमेदवारांचं स्वागत केलं जाते. सर्व कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व जाती धर्माच्या मतदार जो आमच्या पूर्ण दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी आहे. आमच्या जिल्हा परिषद गणाच्या उमेदवार सौ उषाताई ठोंबरे या घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवित आहेत. तसेच आमच्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ चित्राताई जगदीश ठाकरे या मशाल चिन्हावरती निवडणूक लढवित आहेत. आणि अतिशय प्रचंड उत्साहामध्ये आमच्या या प्रचाराचा योग अतिशय उत्साह चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक गावामध्ये मागे सांगितल्याप्रमाणे आमची परिवर्तन विकास आघाडी, आमचे नेते sudhakar ghare आणि आमचे नितीनजी सावंत यांच्या माध्यमातून जी karjat खालापूरमध्ये परिवर्तन विकास आघाडी स्थापन केलेली आहे, ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वार्डमध्ये आमचे उमेदवार दिलेले आहेत. काही उमेदवार आमचे घड्याळावर लढत आहेत, काही उमेदवार आमचे मशाल या चिन्हावर लढत आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की पूर्ण karjat खालापूरमध्ये जे आमचे परिवर्तन विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते प्रचंड मताने विजयी होतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि जे karjat शहरामध्ये जे परिवर्तन झालं आणि चांगल्या प्रकारे परिवर्तन विकास राज्य यश मिळालं, तसंच यश आमच्या karjat खालापूरमध्ये आम्हाला सर्व उमेदवार मिळणार आहे. आणि आम्हाला पुढं भविष्यामध्ये आमचे उमेदवार जे चांगले सुशिक्षित आहेत आणि भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे जिल्हा परिषदेवरती आणि पंचायत समितीवर चांगल्या प्रकारे काम करतील आणि ज्या ज्या लोकांच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या समस्या असतील, ज्या तरुणांच्या समस्या असतील त्या पार पाडण्यामध्ये आमचे उमेदवार यशस्वी होतील. आणि भविष्यामध्ये आम्ही चांगलं काम करून या कर्जतमध्ये खालापूर करून दाखवू. आणि आमचे नेत्यांचे, आमचे जे नितीनजी सावंत, sudhakar ghare यांच्या माध्यमातून ही परिवर्तन विकास आघाडी ही अखंडित राहील. आणि भविष्यामध्ये आम्ही सर्व दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने एक जीवाने आम्ही काम करत आहोत. कुठेही आमच्यामध्ये मतभेद नाही, कुठे मनभेद नाही. आणि समोरचे विरोधक जे आहेत ते विरोधक कुठे खोटा प्रचार करत असतील त्या खोट्या प्रचाराला कुठल्या मतदाराने बली पडू नये अशी प्रत्येक मतदाराला आवाहन करतो. आणि आमचे दोन्ही उमेदवार या इथले वेणगाव पंचायत समितीचे जिल्हा परिषदच्या आमच्या उषाताई ठोंबरे, चित्राताई ठाकरे आणि आमच्या बीड गणामध्ये असलेल्या आमच्या नमिताताई घारे या चांगल्या प्रचंड मताने या वेणगाव जिल्हा परिषदमध्ये चांगल्या प्रकारे प्रचंड मताने विजय होतील असा मी विश्वास बाळगून थांबतो. या आमच्या वेणगाव गणामध्ये तुम्ही बोलल्याप्रमाणे हाय व्होल्टेज जी लढत होणार आहे हे खरं आहे. कारण या वेणगाव गणामध्ये आमचे चित्राताई जगदीश ठाकरे ह्या ज्या उमेदवार आहेत त्या आमच्या प्रॉपर स्थानिक उमेदवार आहेत. आणि या वेणगाव गणामध्ये अनेक वेळा या मतदारांनी कुठला तरी पार्सल आणून इथे जे पार्सल म्हणजे उमेदवार आलेले आहेत आणि जे पार्सल परत आम्ही ते परत तिथं त्यांच्या भागात पाठवायचं आहे. आणि यासाठी आमच्या मतदारांनी सर्व कंबर कसलेले आहे. आणि जो बाहेरचा उमेदवार ते दिलेला आहे तर त्यांच्या गणामध्ये सुद्धा तिथं महिला पडली होती, तिथे ती तिथे त्या लढवलं पाहिजे होती. पण कुठेतरी एखाद्या गणामध्ये येऊन कुठेतरी अधिकार गाजवायचा आणि कुठलाही तिथे कार्यकर्ता तयार नाही करायचा, तर त्यांचे ज्या शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यातून त्यांनी त्या कार्यकर्त्यांचा जर एखादा उमेदवार उभा केला असता तर त्या कार्यकर्त्याला एक चालना मिळाली असती, तो कार्यकर्ता एक तयार झाला असता. पण त्यांच्या मनामध्ये अशी कुठलीही गोष्ट नाही आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांना कुठे दाबून ठेवायचं, तिथं कुठलाही कार्यकर्ता तयार करायचा नाही अशी त्यांची भावना आहे. आणि आमच्या पक्षाचे जे आता आम्ही मशालीच्या आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे आमचे जे उमेदवार आहेत चित्राताई ठाकरे यांनी मागील काळात सुद्धा एक निवडून लढवली होती, काही अल्पशा मतांनी त्यांना परवा शुगार लागला, पण लोकांच्या लोकांना ती करता खंत आहे, त्याची जाणीव आहे की यावेळेला आमच्या चित्राताई ठाकरे यांना चांगल्या प्रकारे निवडून देतील आणि त्यांना काम करण्याची संधी देतील. आम्ही या वेणगाव जिल्हा परिषद जो वार्ड आहे आम्ही अतिशय फरकाने निवडणूक जिंकू. आम्हाला समोर जे उमेदवार आहेत त्यांचं काही आम्हाला आव्हान वाटत नाही. आणि ह्या गणामध्ये सुद्धा वेणगाव गणामध्ये जे आमचे चित्राताई जगदीश ठाकरे लढवत आहेत अतिशय त्यांना प्रचंड काही सांगितल्याप्रमाणे अतिशय लोकांचा त्यांना पाठिंबा आहे आणि चांगल्या फरकाने जरी समोर जरी हाय व्होल्टेज लढाई असली तरी आमचे जे उमेदवार आहेत चांगल्या मताने त्यांचा पराभव करतील हे मात्र निश्चित. आम्ही या गणामध्ये तर नक्की विजय संपादन करू, पण karjat तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही ज्या उमेदवार आम्ही दिलेले आहेत ते अतिशय उमेदवार चांगले दिलेले आहेत. आणि karjat तालुक्यामध्ये तुम्ही जर थोडा स्टडी केला तर प्रत्येक ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीला चांगल्या प्रकारे मतदान होणार आहे. आणि जी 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 public आहे ती public परिवर्तन विकास आघाडीच्या बाजूने आहे. आणि karjat तालुक्यामध्ये आमच्या साईच्या साई जिल्हा परिषद वार्डचे उमेदवार विजय होतील आणि पंचायत समितीचे 12च्या 12 उमेदवार उभे निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. आज छोटे वेणगावमध्ये आपला प्रचार सुरू आहे आणि इथे असलेली गर्दीच तुम्हाला सांगेल की कशा प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. ही गर्दीच सांगून जाते की आमचा विजय जवळजवळ निश्चित आहे. फक्त 9 तारखेला ते तुम्हाला ऑन पेपर दिसणार आहे की आमचा विजय हा निश्चित होणार आहे. आणि आमच्या दोन्ही उमेदवार म्हणजे मोठे वेणगाव आपल्या पंचायत समितीच्या चित्राताई आणि चित्रा जगदीश ठाकरे आणि जिल्हा परिषद गटाच्या आपल्या उषाताई, तर दोन्ही आपल्या उमेदवार ज्या आहेत त्या खूप आज मोठ्या म्हणजे जिद्दीने उतरल्या आहेत. आणि मागच्या वेळेस आपला फार अल्पमतांनी आपला पराभव झाला होता, परंतु तो आपण ह्यावेळेस भरून काढणार आहोत. आणि आपली जी परिवर्तन विकास आघाडी जे आपलं नाव आहे, जसं जे आपण आज sudhakar दादा घारे आणि नितीन दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आपण हे आज निवडणूक लढवतो आहे. आणि जसं आपलं नाव आहे ते परिवर्तन आपण निश्चितच घडवून आणणार आणि 9 तारखेला तुम्हाला निकालच सांगून जाईल की इथल्या लोकांनी परिवर्तन घडवलंय. लोकांच्याच मनात आहे की त्यांना बदल हवाय आणि तो बदल आपण नक्कीच घडवणार आहोत. आणि परिवर्तन विकास आघाडी ही शब्दांपेक्षा आम्ही कामावर विश्वास ठेवतो, घोषणा वगैरे देण्यापेक्षा आम्ही धोरणांवर विश्वास ठेवतो आणि सत्तेपेक्षा लोकांच्या हितासाठी आपल्याला काय करता येईल यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. आणि नक्कीच आमचा विजय हा निश्चितच आहे. फक्त तुम्हाला 9 तारखेला तुम्ही वाट बघा आणि तुम्हाला नक्कीच दिसेल की जसं नाव आहे तसंच परिवर्तन इथे आम्ही मोठे वेणगावमध्ये घडवणार.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते madhukar ghare यांनी बोलताना सांगितले की विरोधकांकडून कोणताही खोटा प्रचार केला जात असला तरी मतदारांनी त्याला बळी पडू नये. परिवर्तन विकास आघाडीचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार असून आम्हाला विरोधकांचे कोणतेही आव्हान वाटत नाही. तसेच सामाजिक कार्यकर्त्या आर्या सचिन बासरे यांनी सांगितले की मागील निवडणुकीत थोडक्या मतांनी जे अंतर राहिले होते ते यावेळी निश्चितपणे भरून काढले जाईल. परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय निश्चित असून त्याचे चित्र 9 तारखेला ऑन पेपर स्पष्ट दिसेल. या प्रचार दौऱ्याला मतदार बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते तसेच परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महिला ग्रामस्थांचीही लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली. प्रचारादरम्यान उपस्थित नेत्यांनी परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परिवर्तन विकास आघाडी ही निवडणूक लढवते. karjat तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन विकास आघाडी कटिबद्ध असून येणाऱ्या निवडणुकीत विजय निश्चित असल्याचा विश्वास प्रत्येक नेत्यानं व्यक्त केला. निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा.
या घोषवाक्यासह परिवर्तन विकास आघाडीनं प्रचाराला अधिक वेग दिलाय. या निवडणुकीत सौ उषा अंकुश ठोंबरे, उमेदवार, मोठे वेणगाव जिल्हा परिषद गट, निशाणी घड्याळ. सौ चित्रा जगदीश ठाकरे, उमेदवार, मोठे वेणगाव पंचायत समिती गण, निशाणी मशाल यांच्या प्रचाराला मतदारांकडून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत असून परिवर्तन विकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. महाराष्ट्र माझासाठी जगदीश दगडे, raigad, karjat.